नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सातवी इतिहास प्रकरण सातवे स्वराज्याचा कारभार याचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, ओळखा पाहू. यामधील पहिला उपप्रश्न आहे, 8 खात्यांचे मंडळ. याचं उत्तर आहे अष्टप्रधान मंडळ. यामधील दुसरा प्रश्न आहे, बहिर्जी नाईक या खात्याचे प्रमुख होते. याचं उत्तर लिहूया, हेर खाते. यामधील तिसरा प्रश्न पाहूया. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. तिसरा प्रश्न आहे, महाराजांनी बांधलेला मालवणजवळील जलदुर्ग सिंधुदुर्ग. आणि चौथा प्रश्न आहे, किल्ल्यावर युद्ध साहित्याची व्यवस्था पाहणारा. याचं उत्तर आहे कारखानीस. अशा प्रकारे प्रश्न पहिला पाहिला. आता पाहूया प्रश्न दुसरा. यामध्ये आपल्याला आपल्या शब्दात उत्तरे लिहायची आहेत. उपप्रश्न आहे पहिला, शिवाजी महाराजांचे शेतीविषयक धोरण आणि याचे सविस्तर उत्तर तुम्हाला इथे लिहून दिलेलं आहे, ते व्यवस्थित पाहून लिहून घ्या. आता पाहूया प्रश्न दुसरा. त्याआधी आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. प्रश्न दुसरा आहे, शिवराय एक प्रजाहितदक्ष राज्यकर्ते. याचं उत्तर आपल्याला आपल्या भाषेत म्हणजे आपल्या शब्दात लिहायचं आहे आणि याचंही उत्तर तुम्हाला इथे व्यवस्थित लिहून दिलेलं आहे, ते वाचून व्यवस्थित लिहून घ्या. आता पाहूया या पुढील प्रश्न. प्रश्न तिसरा आहे, का ते सांगा. यामधील पहिला प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळ स्थापले आणि याचं उत्तर पाहूया. याचं उत्तर तुम्हाला इथे व्यवस्थित लिहून दिलेलं आहे, ते वाचून व्यवस्थित लिहून घ्या. आता पाहूया यामधील प्रश्न दुसरा, शिवाजी महाराजांनी आरमार उभे केले आणि त्याचंही उत्तर तुम्हाला इथे लिहून दिलेलं आहे. आता पुढे आपण प्रश्न चौथा पाहणार आहोत, ओघतक्ता. अशा प्रकारे तुम्हाला ओघतक्ता दिलेला आहे आणि तो पूर्ण करायचा आहे. हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. हा ओघतक्ता परीक्षेला नेहमीच विचारला जातो, त्यामुळे त्याची व्यवस्थित तयारी करून ठेवा. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे, कोणती प्रश्न उत्तरे हवी आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.